मंडळी, सातारा लोकसभेचे sharad pawar गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यावर आर्थिक फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना कोणत्याही क्षणी अटक होणार अशा चर्चा आता विरोधकांच्या गोटात रंगू लागल्या आहेत. याआधीच विरोधकांनी त्यांच्यावर वाशी बाजार समिती प्रकरणी कथित शौचालय घोटाळ्याचा आरोप करत निशाणा साधला होता आणि त्यातच आता FSI प्रकरणात दुसरा गुन्हा दाखल झाल्यानं शशिकांत शिंदे यांच्यापुढे अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. पण ऐन निवडणुकांच्या काळात शशिकांत शिंदे यांच्यावर ही अशी अटकेची टांगती तलवार आल्यानं विरोधकांनी त्यांचा डाव साधला अशा चर्चा satara loksabha मतदारसंघात रंगल्या आहेत आणि त्यामुळं शिंदे समर्थक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. या प्रकरणामुळे शिंदे यांच्याबद्दल मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर सिंपतीचं वातावरण तयार झालं असून जर प्रचार सभांच्या रणधुमाळीत हा मुद्दा मविआच्या नेत्यांनी तापवला तर ही गोष्ट शशिकांत शिंदे यांच्या पथ्यावर पडण्याची चिन्हे अधिक आहेत असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतायत. कारण आधीच साताऱ्यात शशिकांत शिंदे यांची निष्ठावंत अशी इमेज पोहोचवण्यात पवारांना यश आलंय. दरम्यान आता त्या प्रकरणी स्वतः sharad pawar देखील शशिकांत शिंदे यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले असून जर तुम्ही शशिकांत शिंदे यांना अटक केली तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन उभे करून संघर्ष करू असा निर्वाणीचा इशारा त्यांनी विरोधकांना दिलाय. नेमकं काय प्रकरण आहे आणि त्याचा येत्या satara loksabha निवडणुकीवर काय परिणाम बघायला मिळेल त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 2009 साली वाशीच्या मार्केटच्या त्यावेळच्या संचालक मंडळानं मसाला मार्केटमधील 466 गाळाधारकांना जादाचे बांधकाम करण्यासाठी 600 रुपये प्रति चौरस फुटानं परवानगी दिली होती. त्यावेळी रेडी रेकनरचा दर 3066 रुपये असताना फक्त 600 रुपये आकारले गेल्यानं शासनाचे 62 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा ठपका या प्रकरणी ठेवण्यात आलाय. सध्या त्या प्रकरणी शासनानं वाशीतील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन संचालक मंडळातील 24 संचालक आणि सचिव असे 25 जणांवर आर्थिक फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केलाय. आता त्यात शशिकांत शिंदे यांच्या नावाचाही समावेश करण्यात आला असून त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे अशी मोठी बातमी समोर आली आहे. त्याआधी नवी मुंबई APMC फळ मार्केटमधील कथित शौचालय टेंडर घोटाळ्याप्रकरणी शशिकांत शिंदे यांना अंतरिम जामीन मिळालाय, तर संचालक संजय पानसरे यांना अटक झाली आहे. बाकी इतर संचालकांवर ही अटकेची टांगती तलवार आहे. त्या प्रकरणी सातारा लोकसभेचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी 2 महिन्यांपूर्वी अंतरिम जामीन घेतल्यानं त्यांची अटक टळली होती. दरम्यान सध्या शशिकांत शिंदे यांनी सातारा लोकसभेसाठी भाजपाच्या udyanraje bhosale यांच्या विरोधात दंड थोपटल्यापासून त्यांच्यावर सातत्यानं विरोधकांनी निशाणा साधलेला आहे. कोरेगावचे आमदार महेश शिंदे तर नरेंद्र पाटील यांनी शशिकांत शिंदे यांच्यावर कथित शौचालय घोटाळ्याप्रकरणी कायम आरोप सुरू ठेवलेत. त्यांनी मुंबई बाजार समिती घोटाळा प्रकरणी 2 पत्रकार परिषदा घेऊन वातावरण गरम केले. त्यात udyanraje यांनी शशिकांत शिंदे यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित करत रान पेटवले. म्हणून महायुतीनं शशिकांत शिंदे यांच्या विरोधात अंतिम डाव टाकलाय का अशा चर्चा आहेत. पण त्यावर शशिकांत शिंदे यांनी विरोधकांना खडे बोल सुनावले. ते म्हणाले, जर माझ्या विरोधात एक जरी पुरावा सापडला तरी मी निवडणुकीतून माघार घेईन. तेव्हापासून त्यांच्याबद्दल मतदारसंघात सिंपतीचं वातावरण फेर धरू लागले.
ते वातावरण पाहता त्यांनी जर या मुद्द्याला भांडवल म्हणून विरोधकांवर निशाणा साधला तर नक्कीच साताऱ्यात विरोधकांची कोंडी होऊ शकते असा अंदाज जाणकार व्यक्त करतायत. सध्या साताऱ्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या घडामोडी घडून येत आहेत. दरम्यान आता शशिकांत शिंदे यांनी कितीही गुन्हे दाखल झाले तरी शरद पवारांची साथ कधीच सोडणार नाही असं ठणकावून सांगितलं. शशिकांत शिंदे प्रचार सभेत म्हणाले की काल रात्री मला एक नोटीस आली. या नोटीसीतून कळालं की माझ्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला. अर्थात निवडणुकीत अशा गोष्टी होत असतात, पण sharad pawar साहेबांची शपथ घेऊन सांगतो, अजून एक केस करा, दोन केस करा, असे कितीही केसेस माझ्या अंगावर टाका, मरेपर्यंत sharad pawar यांची साथ सोडणार नाही म्हणजे नाही. उद्या जे काय व्हायचं ते होऊ देत, पण निवडणूक अशी लढा की सर्वजण लक्षात ठेवतील. साताऱ्यात मला लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. निवडणुकीचं वातावरण चांगलं झालंय. निवडणुकीत राज्याच्या आणि केंद्राच्या सत्तेविरोधात असलेला रोष दिसून येत आहे. आम्ही गादीचा मान ठेवला, 3 वेळा त्यांना खासदार केलं. मात्र इतकं असूनही छत्रपतींच्या स्मारकाचं काय झालं असा साधा सवालही udyanraje भोसलेंनी मोदींना विचारला नाही, अशा शब्दात शशिकांत शिंदे यांनी विरोधकांना ठणकावले. तर आता खुद्द शरद पवारांनी शशिकांत शिंदे यांच्यासाठी मैदानात उतरून महायुतीला जाहीर इशारा दिलाय. sharad pawar म्हणाले, दिल्लीत केजरीवाल यांनी चांगलं काम केलं, मोदी सरकारच्या विरोधात बोलल्यानं ते तुरुंगात आहेत. चांगलं काम करणारे राष्ट्रवादीचे मंत्री अनिल देशमुख तुरुंगात होते, संजय राऊत तुरुंगात होते. शशिकांत शिंदे बाजार समितीमध्ये चांगलं काम करत आहेत, मात्र त्यांनाही काही करून अडवलं जात आहे. त्यांना निवडणुकीत थांबवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. जर शशिकांत शिंदे यांना अटक केली तर लोकशाहीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात संघर्ष उभा केल्याशिवाय राहणार नाही. मी या मतदारसंघातून उभा असताना तुम्ही मला साथ दिली होती, हे मी विसरणार नाही. आताही अशीच साथ द्या असं आव्हान शरद पवारांनी यावेळी केलं. ते पुढे म्हणाले की महाराष्ट्राच्या निवडणुकीकडे इतर देशांचे लक्ष आहे. इतर देशांनी या देशाची लोकशाही पाहिली आहे. यंदा स्थिती वेगळी आहे. आजच्या पंतप्रधानांचा संवादावर विश्वास नाही, विरोधी पक्षांसोबत बोलत नाही. 10 वर्षात मोदींनी एकदाही पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली नाही. सभागृहात येतात आणि 1 ते 1.5 तासात विषय मांडून जातात. अशा लोकांना हातात सत्ता द्यायची का नाही याचा निर्णय घेण्याची वेळ आली आहे. आज आपण बघतो आहे की या देशामध्ये एका व्यक्तीच्या हातामध्ये गेल्या 10 वर्षापासून देशाची सत्ता आहे आणि त्या व्यक्तीचं नाव नरेंद्र मोदी. मुख्यमंत्री होते, RSSचे काम करत होते, त्यांना मंत्रिमंडळामध्ये जाऊन देशाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. 5 वर्ष झाली, 10 वर्ष झाली आणि आता पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्याची संधी द्या यासाठी ठिकठिकाणी जाऊन ते सांगतात, त्यांचे सहकारी सांगतात, पण त्यांना संधी देणं हे देशाच्या दृष्टीने धोक्याचं आहे असं सूचक विधान करून शरद पवारांनी मतदारांना साथ घातली आहे. दरम्यान साताऱ्यात शशिकांत शिंदे विरुद्ध udyanraje bhosale ही फाईट टफ होणार असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. त्यातही मतदारसंघात sharad pawar गटाचे शशिकांत शिंदे यांच्याबद्दल एक सहानुभूतीची लाट पाहायला मिळते. निष्ठावंत हा फॅक्टर पवारांनी जाणीवपूर्वक मतदारसंघात स्ट्रॉंगपणे रुजवलाय. एका बाजूला राजांना असणारी छत्रपतींच्या गादीचा वारसा स्टाईलमुळे मिळणारा तरुणाईचा सपोर्ट, तर दुसऱ्या बाजूला साताऱ्याच्या विकासावरून शशिकांत शिंदे यांनी राजेंना केलेलं टार्गेट या गोष्टीची साताऱ्यात तुफान चर्चा आहे. दरम्यान जर या प्रकरणाने अधिक उचल खाल्ली आणि शशिकांत शिंदेसह मविआच्या नेत्यांनी त्याला अजूनच तापवलं तर साताऱ्यात परिस्थिती चिघळू शकते. कारण आधीच साताऱ्याच्या सहकार क्षेत्रावर पवारांनी ठेवलेली एक हाती कमांडमुळे सातारकर पवारांच्या आणि त्यांनी दिलेल्या नेतृत्वाला मानतात. लोक निवडून येण्यासाठी छोटे मोठे प्रयोग करत राहतात, पण पवारांनी सहकार क्षेत्राच्या माध्यमातून सातारा आणि बारामतीमध्ये अख्खीच्या अख्खी सिस्टीम बिल्ड केली असल्याचं जाणकार सांगतात. त्यात मग ऊस कारखानदारी, जिल्हा मध्यवर्ती बँका, शिक्षण संस्थेचं जाळं, बाजार समित्या अशा सर्वच गोष्टींचा समावेश होतो. आणि म्हणून तळागाळातला शेतकरी, नोकरदार, व्यावसायिक, उद्योजक, महिला हे सगळेच पवारांच्या मागे ताकद उभी करताना दिसतात. सातारकरांना उमेदवार कोण आहे यापेक्षा उमेदवार कुणाचा आहे या गोष्टीनं फरक पडत असल्यानं आता पवारांच्या उमेदवाराला कोंडीत नामोहरम करण्यासाठी महायुतीकडून अटकेचा अंतिम डाव टाकल्याच्या चर्चा आहेत. पण शिंदे समर्थकांनी या प्रकरणाला हवा देऊन मतदारांना भावनिक साथ घालायला सुरुवात केली आहे. ते पाहता ही खेळी विरोधकांवरच उलटण्याची शक्यता अधिक आहे असं बोललं जात आहे. दरम्यान शशिकांत शिंदे यांनी जावळी, कोरेगाव, सातारा, खंडाळा, कराड आणि पाटण भागातल्या नेत्यांशी राखलेली सलगी, मराठा आरक्षणावेळी मराठा समाजाप्रती घेतलेली प्रो भूमिका या गोष्टी शशिकांत शिंदे यांच्या पथ्यावर पडू शकतात असं म्हटलं जात आहे. त्यात श्रीनिवास पाटील, पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे कराड भागातून मिळू शकणारा सपोर्ट, स्वतः शरद पवारांनी शिंदेच्या प्रचाराची घेतलेली जबाबदारी ही देखील शिंदेसाठी जमेची बाजू आहे. काल पवारांनी त्यांच्यासाठी पाटणमध्ये भव्य सभा घेतली. सातारा लोकसभेत कराड आणि पाटण भाग सगळ्यात मेजर रोल प्ले करतो असं म्हटलं जातं. त्या दोन्ही भागांचं महत्त्व ओळखून udyanraje व शशिकांत शिंदे यांनी त्या भागात प्रचार करायला आणि गाठीभेटींवर भर दिलाय. सातारा विधानसभा मतदारसंघात udyanraje तुलनेने स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे आता शशिकांत शिंदे कोरेगाव, कराड, पाटण, जावळी, वाई, फलटण, खंडाळा भागात लक्ष केंद्रित करायला लागले. त्या मतदारसंघामध्ये गाठीभेटी, बैठका, लग्न समारंभ, वास्तुशांती कार्यक्रमाला उपस्थिती, पारावरील अनौपचारिक गप्पा अशा कार्यक्रमांचा त्यांनी धुरळा उडवून दिलाय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, शशिकांत शिंदे यांना खरंच अटक होईल का? शिंदे पवारांच्या विरोधकांनी एक स्टेप पुढे टाकून शशिकांत शिंदे यांची satara loksabha निवडणुकीच्या दृष्टीने कोंडी केली आहे का? शशिकांत शिंदे यांना मिळत असलेल्या सिंपतीच्या येत्या निवडणुकीवर काय परिणाम होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहत आहे. सोबतच आपल्या विषयच भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.